श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मी प्रिया अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, आपल्या आजचा विषय खूप महत्त्वाचा विषय असणार आहे व्हिडिओचा, तर व्हिडिओ आपला स्किप न करता संपूर्ण पहा. तर बऱ्याचशा कमेंट येत होत्या आपल्या व्हिडिओंना की स्वतःचं घर होण्यासाठी किंवा घर घेण्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, तर त्यासाठी स्वामींची कुठली सेवा करायची, तर प्लीज ताई याच्यावरती व्हिडिओ बनवा. म्हणून मग म्हटलं की याच्यावरचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर कसं असतं मंडळी, आपल्या सगळ्यांचं म्हणजे जो आपण म्हणजे आपला संसार चालू होतो आणि त्यानंतर मग मुलं आपली लहान असतात तोपर्यंत आपल्याला इतकं काही वाटत नाही की आपण थोडंफार इकडे तिकडे ॲडजस्ट करतो, छोटंसं घर, भाड्याचं घर कसंही आपण ॲडजस्ट करत असतो, कारण मुलं होईपर्यंत बराचसा खर्च होत असतो. आता आजकाल तर मुलं होणंसुद्धा खूप खर्चिक झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक गोष्टीला हा पैसा मोजावा लागतो आणि बऱ्याचदा कितीही आपण कष्ट केले किंवा काम केलं तरीसुद्धा मग पैसा घरात येतो पण तो पुरत नाही, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो बाहेर जात असतो. आणि त्यामुळे मग आपल्याला आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं छोटंसं का होईना आपलं स्वतःचं घर असावं, कारण भाड्याचं घर म्हटलं तरीसुद्धा मग त्या लिमिटेड सगळ्या गोष्टी होत असतात त्या घरामध्ये. ते आपलं घर आपण आपल्या मनाप्रमाणे सजवत असतो, तसं भाड्याचं घर म्हणतात ना, कितीही सजवलं तरी ते आपलं होत नाही कधी. आपल्याला आपलं स्वतःचं घर अगदी छोटंसं घर जरी असलं तरीसुद्धा आपण त्यामध्ये समाधानी राहतो. आणि बरेच जण मग काय होतं की मुलं थोडीशी मोठी झाली की मग आता आपलं घर पाहिजे आणि त्यामुळे मग त्या दिशेने आपले पावलं पडायला लागतात की आता आपल्याला घर आपलं छोटं का होईना घर आपल्याला घ्यायचं आहे किंवा बांधायचं आहे. आणि मग आपलं थोडीशी बचत करणं चालू होतं, थोडेसे पैसे आपण बाजूला टाकायला चालू करतो किंवा मग भिशी वगैरे आजकाल लावली जाते. म्हणजे कसं की कुठे ना कुठे आपण सेविंग करायला चालू करतो की आता किमान मुले 9वी 10वीच्या जाईपर्यंत तरी आपलं घर व्हायला हवं. कारण काय होतं मग नंतर ना 9वी 10वीच्या नंतर मग मुलांचं पुढचं शिक्षण करायचं म्हटलं की मग परत शिक्षणाला जास्त पैसे लागतात. असेही आता पैशाशिवाय कुठलीही गोष्ट आजकालच्या जगात होत नाही. आणि मग तरीसुद्धा मग आपण प्रॉब्लेम मध्ये येत असतो की आता आपण इतक्या पैशामध्ये घर कसे घ्यायचं, म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम येऊ शकतात. प्रत्येकालाच डायरेक्ट आता पैसे आले आणि घर घेणं शक्य होणार नाही. तर त्यासाठी आपण स्वामींची कुठली सेवा करायची. आता असंही नाही की तुम्ही स्वामींसमोर बसलात, स्वामींची सेवा केलीत आणि तुमचं घर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रयत्नसुद्धा करावे लागणार आहेत, कारण प्रयत्नांना प्रार्थनेची जोड दिली तरच ज्या अशक्य गोष्टी असतात ते शक्य होत असतात. त्यामुळे तुम्हाला प्रयत्नसुद्धा तुमचे चालू ठेवायचे आहेत, तुमचे कष्ट चालू ठेवायचे आहेत. प्रामाणिकपणे तुम्ही एखादी गोष्ट केली ना तर त्याचं फळ तुम्हाला स्वामी दिल्याशिवाय राहत नाहीत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपलं घर लवकर होण्यासाठी किंवा घर होत असेल तुमचं पण तरीसुद्धा खूप प्रॉब्लेम्स येत असतील तर आपण स्वामींच्या कुठल्या सेवा करायच्या, त्यामुळे आपलं घर पटकन होईल. तरी माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे की जेव्हा मी फक्त स्वामींना बोलले की मला तुमचे 11 गुरुवार करायचे आहेत आणि आमचं जे घर आहे ते त्यानंतरच लगेच बुक झालं होतं. त्यामुळे म्हटलं की हा अनुभव तुमच्याशी शेअर करावा. तर मी सुरुवातसुद्धा केली नव्हती 11 गुरुवार करायला आणि माझं जे घर आहे ते बुक झालं होतं. त्यामुळे तुम्हाला मी सांगणार आहे की स्वामींच्या कुठल्या कुठल्या सेवा आपण करायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई, स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करायचं का? तर तुम्ही तुमचं घर होण्यासाठी म्हणा किंवा इतरही गोष्टींसाठी गुरुचरित्राचं पारायण करावंच असं मी तुम्हाला सांगते. असं काही नाही की स्त्रियांनी करायचं का नाही, तर गुरुचरित्राचं तुम्ही कितीही पारायण करू शकता, असं काही नाही. 7 करू शकता, तुमच्या मनाने कितीही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा आणि तुम्ही पहा, तुम्ही चांगला अनुभव घेतल्याशिवाय म्हणजे तुमचे घराचं पाऊल थोडं तरी तुमचं पुढे जाणार जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात करणार. तर हा एक सोपा उपाय आहे स्वामींचा की आपण गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची. किमान 7 पारायणं तरी आपली झाली पाहिजेत. अशा प्रकारे आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं. त्यानंतर आपल्या घरामध्ये दररोज श्री स्वामी समर्थांची आरती व्हायला पाहिजे. किमान 108 आरती आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे रोज तुम्ही केले तरी चालेल, सकाळ संध्याकाळ केले तरी चालेल, परंतु 108 आरती आपल्याला करायच्याच आहेत. 108 होण्याच्या अगोदरच तुम्हाला काहीतरी चांगली बातमी तुमच्या घराबद्दल मिळेल, ह्याची मी 100% तुम्हाला गॅरंटी देते. 108 आरती आपल्याला स्वामींच्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 108 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. 108 स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपण केल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमचं घर झालेलं पाहायला मिळणार आहे. फक्त कुठलीही गोष्ट करताना श्रद्धेने, मनोभावे आणि निर्मळ मनाने करा. स्वामी यश आपल्याला म्हणजे स्वामी आपल्याला त्याचं फळ दिल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 11 गुरुवार करायचे आहेत. आता 11 गुरुवार कसे करायचे याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार आपल्याला करायचे आहेत आणि 11 गुरुवार करून म्हणजे करतानाच तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर हे स्वामींचे सोपे सोपे अगदी उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत की ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जपसुद्धा अखंड तुम्हाला चालू ठेवायचा आहे. तुम्ही आणि कुठलीही गोष्ट तुम्हाला मी या अगोदर पण सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते की कुठलीही गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये करायची असेल तर स्वामींना सांगितल्याशिवाय किंवा स्वामींची संमती घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट करू नका. आणि संकल्पयुक्त श्री स्वामी समर्थ चरित्राचं सारामृताचं पारायण तुम्ही करा. तुम्हाला जितकी हवी तितके पारायण तुम्ही करू शकता. 7 दिवसांचं करा, तुम्हाला शक्य असेल, पण शक्यतो 108 पारायणं करा. 108 पारायणांचं जे फळ मिळणार आहे ना ते अगणित फळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं घर, तुमच्या स्वप्नातलं घर होण्यासाठी ह्या स्वामींच्या सेवा नक्कीच प्रभावशाली ठरणार आहेत आणि तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. कसं असतं, आता कुठलीही गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर फक्त आपण आज देव कुठलाही म्हणणार नाही की तुम्ही माझ्यासमोर बसून राहा आणि मी तुम्हाला त्याचं फळ देईल, असं नाही. आपले प्रयत्नसुद्धा त्यासोबतच चालू ठेवले पाहिजेत आणि कुठलीही गोष्ट करा तुम्ही प्रामाणिकपणे करा, कुठल्याही म्हणजे असे वेगळ्या पद्धतीने करू नका किंवा कुणालाही आपल्यामुळे त्रास होईल किंवा मग कुणालाही वाईट बोलून कुठल्या गोष्टी तुम्ही व्रतपारायण करू नका, त्याचं कुठलंच फळ तुम्हाला मिळणार नाही. प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करा आणि निर्मळ मनाने करा, श्रद्धेने भक्तीने करा, तर नक्कीच स्वामी आपल्या भक्तांसाठी नेहमीच सरळ हाताने म्हणजे मदत करतात आणि स्वामी आपल्यासोबत नेहमी उभे राहतात. त्याचा बऱ्याचशा भक्तांनी अनुभव घेतलेला आहे. तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता, कुठेही अगदी आत्ता सध्या तर गावोगावी श्री स्वामी समर्थ dindori pranit Swami समर्थ केंद्र होत आहेत. त्यांचं म्हणजे ध्येयच आहे की प्रत्येक गावात आपले केंद्र असावं, तर आमच्या इथे सुद्धा आहे. आणि कुठेही जा तुम्ही, अगदी पावलं पावली आता स्वामी भक्त तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा आणि चांगले प्रयत्न करा, चांगले प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करा, तुमचं घर नक्की होणार. ह्या स्वामींच्या सेवा तुम्ही घरात अखंडपणे चालू ठेवा. आपल्याला किती सोपे आहेत. 11 गुरुवार तुम्हाला फक्त स्वामींचे करायचे आहेत. 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राची 7 पारायणं तुम्हाला करायची आहेत. त्यासोबत 108 आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या आरत्या घरामध्ये करायच्या आहेत. जर तुमच्या जवळपास कुठे स्वामी केंद्र असेल तर 108 दिवस तुम्ही स्वामींच्या आरतीला जाऊ शकता. सकाळी आमच्या इकडे सकाळी 10 वाजता आरती असते. तर बऱ्याच ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी मला वाटते शक्यतो 10 वाजताच आरती असेल, तर तुम्ही तसंसुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. पण आपल्या घरात केलं, आपल्या वास्तूत केलं तर ते अजून पावन होऊन जातं. त्यामुळे तुम्ही कुठेही करू शकता. आणि म्हणजे स्वामी समर्थ केंद्रात केलं तर ते तर स्वामींच्या साक्षीनं सगळं होत असतं आणि स्वामींच्या साक्षीने कुठल्याही गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करा, त्या कधीही फेल जाणार नाही. त्यामुळे हे स्वामींचे उपाय करा, नक्कीच तुमचं घर होण्यापासून कोणीही तुम्हाला अडवू शकत नाही. तुमचं घर छान होणार. अगदी छोटं असो, आपल्या काही जास्त अपेक्षा नसतात की अशा प्रकारे झालं पाहिजे, अगदी छोटं असो पण कसंही आपल्या मालकीचं स्वतःचं घर नक्की होणार. तर मैत्रिणी, अशा प्रकारे ही स्वामी सेवा करून तुम्ही तुमच्या घराचं स्वप्न नक्की पूर्ण करू शकता. फक्त श्रद्धेने करा, मी अगोदरच सांगितलं, श्रद्धेने करा. फक्त कोणी सांगते किंवा मी तुम्हाला सांगते म्हणून करू नका. तुमच्या मनातून तुम्हाला एखादी गोष्ट करावीशी वाटली तरच ती तुम्ही करा, नाही तर मी सांगणार की तुमचं घर होणार आहे आणि मग तुम्ही अशा प्रकारे सेवा करा, तर त्याला काहीच अर्थ नाही. जेव्हा तुम्हाला खरंच वाटेल की आपण स्वामी मार्गात आलो आहे आणि आता ही सेवा आपल्याला करायची आहे, आपली सगळी स्वप्न स्वामींच्या साक्षीनं पूर्ण करायची आहेत, तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता आणि नक्कीच तुमचं घर होईल या उपायांनी. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच प्रकारची श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा छोट्याशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.